ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पतसंस्थेची स्थापना करून महिलांसाठी काम करत असलेल्या सहकार भूषण श्री.रघुनाथ शेळके पाटील यांची D S P news live वर मुलाखत पाहूयात. मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांनी. पाहूयात.
सर नमस्ते.
नमस्ते,
सर, मी पत्रकार पांडुरंग कुंभार.
आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर. डी एस पी चॅनलकडून तुमची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहात. सर, तुमचं शिक्षण कसं झालं याच्याबद्दल थोडीशी आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
पत्रकार साहेब, माझं शिक्षण लोणंद नगरीमधील मालोजीराजे ज्युनियर कॉलेज या ठिकाणी मी विज्ञान या शाखेतून एकोणीसशे सत्त्याऐंशीला बारावी सायन्स पास झालो आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या कालावधीसुद्धा मला त्यावेळेला माझ्या दृष्टीने अतिशय उत्तम असं गुणसंपादन झालं होतं. मी माझ्या प्रशालेमध्ये तृतीय क्रमांक मिळवला होता. त्यानंतर आम्ही आणि आमच्या कुटुंबाने अशा कृषी क्षेत्राकडे आपण जावं अशा प्रकारे निर्णय घेतला आणि त्यानंतर मी कृषीचं शिक्षण घेण्यासाठी कृषी महाविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी मी माझ्या बी एस सी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं. त्या ठिकाणी मला उत्तम गुणप्राप्त झाल्यानंतर मी माझं पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी M S C agri agronomy या विषयामध्ये माझं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. हे माझं पदवीचं शिक्षण पूर्ण होत असतानाच मी स्पर्धा परीक्षामध्ये सहभागी सहभाग घेतला आणि या स्पर्धा परीक्षामध्ये सुरुवातीलाच मला एम पी एस सी या स्पर्धेमध्ये प्रिलिम परीक्षा मी पास झालो आणि मेन परीक्षेसाठी मला अपयश आलं. त्या अपयशाने खचून न जाता सातत्याने मी त्याच वेळेला मला केंद्र सरकारच्या माध्यमातून पोस्टामध्ये नोकरीची संधी मिळाली होती. पण काही दिवस मी ती नोकरी केली, पण माझं मन काय त्यामध्ये रमलं नाही आणि त्यानंतर मी पुन्हा माझं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. अशा पद्धतीने मी एम एस सी ॲग्री हे माझं शिक्षण एक्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पूर्ण केलं. अशा पद्धतीने माझं शिक्षणामध्ये संघर्षमय आणि अतिशय आनंदीमय गुणवंतामध्ये माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
सर, तुम्ही अ, शिक्षण ॲग्रीमधून घेतलं आणि मग शिक्षण क्षेत्राकडे वळण्याचं काय कारण?
हां, साहजिकच आहे की मी शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झाला, परंतु मला शिक्षणाची आवड नेहमीच होती. या आवडीपायी माझं शिक्षण ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी मला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, कैलासवासी ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान आणि कैलासवासी दादासाहेब सोनवलकर यांच्या सहकार्यानं माझी गुणवत्ता पाहून मला फलटण एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षणाचं शिक्षणमध्ये ज्ञानदान करण्याचं कार्य मला त्या ठिकाणी मिळालं. मी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या कालामध्ये फलटण एज्युकेशन सोसायटी यांनी कृषी पदविका या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मला शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी संधी दिली. मी त्या ठिकाणी एक तीन चार वर्षे त्या क्षेत्रामध्ये काम केलं आणि त्यानंतर मालोजीराजे शे शेती विद्यालय व ज्युनियर कॉलेज फलटण या ठिकाणी मी दोन वर्ष ज्युनियर कॉलेजला कृषीचा विषय शिकवत होतो. शिक्षण आणि कृषी दोन्ही उद्दिष्ट मला त्या ठिकाणी पूर्ण करायची होती आणि हे केल्यानंतर मी त्या ठिकाणी शिक्षण करत असतानाच मी दोन हजार एक रोजी माझं बी एड पूर्ण केलं. बी एड पूर्ण केल्यानंतर मला शिक्षणाची जास्त आवड निर्माण झाली आणि मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये मी माध्यमिक विभागामध्ये विज्ञान हा विषय मराठी आणि सेमी या दोन्ही विषयातून शिकवत होतो आणि ते शिकवत असताना विज्ञानाविषयी आवड निर्माण होत गेली आणि आवड निर्माण झाल्यानंतर मी विज्ञानाचं आजपर्यंत साधारण बावीस तेवीस वर्ष हा विज्ञान विषय सेमी आणि मराठी माध्यमातून शिकवतो. विज्ञान विषय शिकवत असताना विज्ञानाच्या संकल्पना मुलांना साध्या सोप्या भाषेमध्ये कसे समजतील, अवघड संकल्पना सोप्या कशा होतील, त्याचप्रमाणे मला संस्थेच्या वतीनं, शाळेच्या प्रशालेच्या वतीने काही वेळेला संधी देण्यात आली. काही वेळेला मी शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक म्हणून मी काम केलं आणि हे करत असताना या विज्ञान क्षेत्रामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय विज्ञानाची काही बक्षिसे मिळवली, विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झाली. मी दरवर्षी विज्ञाना विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी म्हणून प्रशालेमध्ये मी अपूर्व विज्ञान मेळावा करून जास्तीत जास्त विद्यार्थी विज्ञानाकडे कसे येतील, विज्ञानाची गोडी कशी त्यांना निर्माण होईल यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. रांगोळीद्वारे विज्ञान आकृती हा वेगळा उपक्रम मी विद्यार्थ्यांच्या आवडीसाठी प्रशालेमध्ये दरवर्षी राबवत असतो. राष्ट्रीय विज्ञान दिन मी मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो आणि या माध्यमातूनच मला त्या शिक्षण क्षेत्राची आवड झाली आणि दिवसेंदिवस आवड निर्माण झाली. मी जरी कृषी पदवीधर असेल पण या क्षेत्रामाझं या क्षेत्रामध्ये माझं मन रमलं गेलं आणि आज मला त्याची प्रचंड आवड निर्माण झालेली आहे.
सर, तुम्ही शिक्षण क्षेत्रात तर उंच भरारी घेतलेलीच आहे, तुमचं कार्य पण अतुलनीय आहे आणि आम्ही आता नेहमी बघतो तुमचं सामाजिक कार्य पण फार सुंदर आहे.
हो
या गावात बरेचसे तुम्ही गोरगरिबांच्या अड अडचणीला पण होत आहे.
हो मला
तुम्ही पतसंस्थेच्या निमित्तानं तेही सगळ्यांना तुम्ही सहकार्य करत आहात. तसंच घरपट्टी वाढ किंवा गावातील कुठे काही असतील कार्य करायचं त्यात तुम्ही हिरिरीने भाग घेत असता, कारण सामाजिक कार्यात तुम्ही आम्ही बघत असतो की तुम्ही नेहमीच अग्रेसर असता. आणि आता आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्हाला द युवा ग्रामीण पुरस्कार हा आदर्श शिक्षक म्हणून तुम्हाला सन्मानित केलेला आहे. खरोखर ही एक लोणंदवासियासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आम्हाला पत्रकारांना सुद्धा तो आनंद होत आहे की आमच्या लोणंदचा एवढे आदर्श शिक्षकांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित केलं. तर त्या सन्मानाबद्दल तुमचं काय तुम म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं?
पत्रकार मित्र, अतिशय चांगला तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे. मी गेले तेवीस चोवीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलेलो आहोत आणि बरेचसेच माझं शिक्षण हे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये झालेलं आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आवड निर्माण करणं, त्यांच्यापर्यंत विज्ञानाच्या संकल्पना पोचवणं आणि हे ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणामध्ये येऊन स्पर्धेकडे कसे जातील हा नेहमी आमचा कल राहिलेला आहे. आणि या माध्यमातूनच गेले बावीस वर्षे मी सातत्याने काम करत होतो. पण हे काम करत असताना द युवा पत्रकार संघ माझी काय आदर्श शिक्षक पुरस्कार मला निवड करेल असं काय माझ्या मनात आलं नव्हतं, पण त्यांनी माझी आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड केली. मी त्या पत्रकार संघाचा तर मनापासून आभारी आहे, तुमच्यासारख्या पत्रकारांचा मी मनापासून आभारी आहे. आणि हे करत असताना मला त्यांनी जो पुरस्कार दिला त्याबद्दल मला असं वाटतं की आपण काम करत असताना या समाजामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींची सुद्धा दखल घेणारी अनेक माध्यमं आहेत. आणि तसंच मला वाटतंय द युवा पत्रकार संघाने माझ्या कार्याची दखल घेतली असेल, शिक्षण क्षेत्रातलं काम पाहिलं असेल, सामाजिक क्षेत्रातलं काम पाहिलं असेल, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेचं काम पाहिलं असेल, या कामाच्या माध्यमातूनच मला स्वतःला त्यांनी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव केलेला आहे. त्याचबरोबर माझ्या सुविद्य पत्नी सौ शीतल रघुनाथ शेळके यांना सुद्धा सहकार भूषण हा पुरस्कार देऊन त्यांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पतसंस्था स्थापना केल्याबद्दल दिलेला आहे. या आदर्श शिक्षक पुरस्कारांनी सन्मानित केल्यामुळं मी माझं मनापासून हृदयापासून शिक्षण क्षेत्रात मुलांना शिकवण्याचं तर काम करतच होतो, परंतु हा पुरस्कार मिळाल्यामुळं मला अजून ऊर्जा मिळाली, मला अजून प्रेरणा मिळाली की या पुढं सुद्धा आपण जोपर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये आहे तोपर्यंत मनापासून विद्यार्थ्यापर्यंत शिक्षण क्षेत्रातून ज्ञानदानाचं काम करत राहावं ह्याची मला प्रेरणा मिळाली. मला मनापासून अतिशय आनंद झाला. तुम्ही सर्वांनी मला सहकार्य केलं. मला, माझ्या पत्रकारांना, लोणंदवासियांना, माझ्या कुटुंबांना अतिशय आनंद झालेला आहे. आणि असंच मी यापुढं शिक्षण क्षेत्रामध्ये तर काम करतच राहील, त्याचबरोबर लोणंद नगरीसाठी जे जे सामाजिक उप उपक्रम चांगले असतील त्याला सहकार्य करेल. शरद कृषी महोत्सव सारखा डॉक्टर नितीन सावंतनी जो उपक्रम केला होता, अशा अनेक उपक्रम लोणंद नगरीमध्ये आपल्याला सुरू करायचे आहेत. लोणंद नगरीमध्ये घरपट्टीवाढीचा प्रश्न ऐरणीवर होता, तो मी अजून यापुढेही तडीस नेण्याचा प्रयत्न करील. आत्ताच मला असं कळलेलं आहे की लोणंदच्या टपरीधारकावरती पुनर्व पुनर्वसन कर त्यांचं टपरीधारकावर अन्याय झालेला होता, तोही दूर करण्यासाठी मी माझ्या उर्वरित आयुष्यात खर्च करेल. आणि आपण मला आदर्श पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल मी आपला आयुष्यभर ऋणी राहील, याची प्रेरणा घेईल. तुम्ही माझ्यावर असंच प्रेम ठेवा, आशीर्वाद ठेवा, एवढीच मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपणास विनंती करेन.
धन्यवाद सर. तुम्हालाही नगरवासियाकडून सगळ्याच्या शुभेच्छा मिळालेल्याच असतील.
हो, मिळाले आहेत.
आमच्या पत्रकारांच्या तर्फेही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि मला वाटतं की या लोणंदमध्ये पती पत्नींना दोघांनाही पुरस्कार मिळणं म्हणजे एकमेव परिवार तुमचा असेल असं मला वाटतंय.
हो हो हो.
आणि खरोखर दोघांनाही तुम्हाला आमच्या डी एस पी चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथून पुढे जे तुमचं कार्य चालेल त्यालाही तुमच्या शुभेच्छा करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.